ब्रिटिश राजवटीत जेव्हा ब्रिटिश सरकारचा मोठा अन्याय भारतीय जनतेला सहन करावा लागला, तेव्हा अनेक भारतीय योद्धे देशासाठी उभे राहिले. अनेकांनी देशासाठी आपल्या प्राणाची आहुतीही दिली. हा लढा देणाऱ्या अनेक योद्ध्यांपैकी एक योद्धा, एक धगधगता राष्ट्रभक्त, ज्यांना पंजाब केसरी म्हणून ओळखलं जातं, ते म्हणजे लाला लजपत राय. यांची संघर्षमय कहाणी जी आजही प्रत्येक तरुणाला प्रेरणा देणारी आहे. अशा योद्ध्याचा जीवन संघर्ष आजच्या पिढीला समजणं खूप महत्त्वाचं आहे. लाला लजपत राय यांचा जन्म अठ्ठावीस जानेवारी अठराशे पासष्ट रोजी पंजाबमधील फिरोजपूर जिल्ह्यात झाला. त्यांचे वडील एक शिक्षक होते, त्यामुळे शिक्षणाची गोडी त्यांना लहानपणापासूनच होती. लहानपणापासून त्यांना सत्यासाठी लढण्याची आणि देशासाठी सेवा करण्याची तीव्र इच्छा होती. त्यांनी लुधियाना येथून शालेय शिक्षण घेतलं आणि पुढे लाहोरच्या सरकारी महाविद्यालयातून कायद्याची पदवी मिळवली. वकिली करत असतानाच त्यांनी ब्रिटिश न्यायव्यवस्थेतील दुजाभाव, शोषण आणि अन्याय पाहिले आणि त्यांनी ठरवलं की ही लढाई कोर्टाच्या पलीकडे जाऊन लढावी लागेल, ती म्हणजे आपल्या जनतेसाठी आणि देशासाठी. अठराशे शहाऐंशी मध्ये त्यांनी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची हिसार जिल्हा शाखा स्थापन करून देशाला परकीय राजवटीपासून मुक्त करण्याचे वचन दिले. लाला लजपत राय हे लाल बाल पाल या सुप्रसिद्ध त्रिकुटातील एक होते. लोकमान्य टिळक, बिपिनचंद्र पाल आणि लाला लजपत राय या तिघांनी स्वदेशी चळवळ, ब्रिटिश मालाचा बहिष्कार आणि स्वशासनासाठी जनजागृती सुरू केली. त्यांनी राष्ट्रीय महाविद्यालय लाहोर येथे शिक्षण संस्था सुरू केली आणि विद्यार्थ्यांमध्ये राष्ट्रप्रेम पेरलं. त्यांच्या व्याख्यानांनी आणि लेखांनी तरुणांना प्रेरित केलं. अठराशे नव्याण्णव मध्ये ते भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे सदस्य झाले. त्यांनी अमेरिकेत भारतीय स्वातंत्र्याचे समर्थन करत इंडियन होमरूल लीग स्थापन केली आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताच्या स्वातंत्र्याचा आवाज पोहोचवला. एकोणीसशे अठ्ठावीस मध्ये इंग्रज सरकारने सायमन कमिशन भारतात पाठवलं, ज्यात एकही भारतीय सदस्य नव्हता. संपूर्ण भारतभर या कमिशनचा निषेध करण्यात आला. तीस ऑक्टोबर एकोणीसशे अठ्ठावीस रोजी लाहोरमध्ये लाला लजपत राय यांच्या नेतृत्वाखाली सायमन कमिशन विरोधात मोठा मोर्चा काढण्यात आला. यावेळी ब्रिटिश पोलिसांनी निषेधकर्त्यांवर लाठी हल्ला केला. लाला लजपत राय यांना गंभीर दुखापत झाली, पण तरीही लाला लजपत राय कोसळले नाहीत. त्यांनी घोषणा दिली, माझ्यावर पडणारा प्रत्येक आघात इंग्रज सत्तेच्या ताबुतातील एक खिळा ठरेल. मी मरतो आहे, पण माझा मृत्यू व्यर्थ जाणार नाही, अशी घोषणा ते देत राहिले. त्यांना झालेली जखम इतकी गंभीर होती की त्या दुखापतीनंतर सतरा नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठावीस रोजी त्यांचं निधन झालं.
लाला लजपत राय यांनी समाज सुधारणा, शिक्षण आणि राष्ट्रप्रेमासाठी आयुष्य समर्पित केलं. त्यांच्या विचारांनी भगतसिंग, सुखदेव यांसारख्या क्रांतिकारकांवरही प्रभाव टाकला. त्यांचे हे जीवन सांगतं की अन्यायाला कधीही झुकू नका. शिक्षण हे परिवर्तनाचं साधन आहे आणि देशासाठी लढणं हेच खरं जीवन आहे. आजही त्यांची आठवण म्हणजे सत्यासाठी झगडणारी वृत्ती, अन्यायाविरुद्ध न थकता उभा राहणारा आत्मा. लाला लजपत राय हे केवळ एक नाव नव्हतं, तर एक चळवळ होती जी अजूनही प्रत्येक भारतीयाच्या रक्तात वाहते. ही त्यांची संघर्षमय कहाणी तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.